HT News India, सच के साथ।
व्यापारी एवं उद्योजक संघ हिंगणघाटच्या वतीने झालेला सत्कार हा माझ्या आयुष्यातील सुवर्णक्षण. आमदार समीर कुणावार. आमदार समीर कुणावार यांना उत्कृष्ट संसदपटू पुरस्कार मिळाल्याबद्दल सत्कार कार्यक्रम स्थानिक कटारिया भवन येथे आयोजित करण्यात आला होता. यावेळी हिंगणघाट व्यापारी संघाच्या विविध व्यापारी व औद्योगिक उद्योगपतींनी आमदार कुणावार यांचे अभिनंदन करत स्वागत केले. यावेळी सत्काराला उत्तर देताना आमदार कुणावार यांनी हा पुरस्कार माझा नसून आपल्या मतदारसंघातील सर्वसामान्य जनतेचा असून यामध्ये तुमचा पण बहुमूल्य वाटा असल्याची व या सत्कारामुळे नव्या जोमाने काम करण्याची ऊर्जा मिळेल अशी भावना व्यक्त केली. यावेळी सुप्रसिद्ध उद्योगपती जगदीश मिहानी, राजेंद्र राठी यांनी आमदार कुणावार यांच्या राजकीय व सामाजिक जीवनावर प्रकाश टाकत गौरव केला. या प्रसंगी मंचावर विदर्भातील सुप्रसिद्ध उद्योगपती वसंत मोहता, ओम डालिया, अशोक राजपूत, डॉक्टर मधुसूदन गोयंका उपस्थित होते. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी व्यापारी व औद्योगिक संघाच्या सदस्यांनी अथक परिश्रम घेतले. HT news मुख्य संपादक अब्दुल कदीर बख्श.
खबरों में अब तक के लिए बस इतना ही। फिर होगी आपसे मुलाकात ऐसी किसी बड़ी और खास खबर के साथ। तब तक के लिए नमस्कार और देखते रहिए HT news India.